26 July 2005 साली झालेल्या अतिवृष्टीने मुंबई थांबली होती. महापुराने मुंबई शहर जलमय झालं होतं. समुद्र आणि शहर यातील फरकच कळत नव्हता. अंदाजे हजाराहून अधिक लोकांचा मृत्यू झाला होता. पण या घटनेनंतर प्रत्येक पावसाळ्यात टीव्ही चॅनल्सनी पावसाचं भय पेरायला सुरुवात केली. जरा पावसाचं पाणी साचलं की यांचं बूम घेऊन सुरू झालं. पुन्हा 26 July. पावसाच्या जोरदार सरी आल्या की चॅनल्सवर फ्लॅश येतो, 26 July परत येणार, मुंबई थांबली, रेल्वे बंद, शहर जलमय, पाणी पाणी अशा मथळ्यांसोबत ब्रेकिंग न्यूजचा मारा. हवामानात थोडासा बदल झाला की अलर्ट सुरू. IMDचा येलो आणि ऑरेंज अलर्ट आला की टीव्ही वाल्यांचे फ्लॅश सुरू होतात. धोक्याचा इशारा देणाऱ्या जणू प्रत्येक सरीमागे आपत्तीच आहे. मग सामान्य जनतेच्या मनात असुरक्षितता निर्माण झाली म्हणून समजा. मग लोकांच्या मनात ही भीती निर्माण होते की पावसात लोकल रेल्वे बंद पडली तर मी ऑफिसवरून घरी पोहोचू शकेल ना? थोडक्यात या न्यूज कव्हरेजमुळे कधी पाऊस अडकवेल ही भीती लोकांच्या मनात घर करून बसली आहे. आणि मुंबईचा 26 जुलैचा महापूर निमित्त मात्र ठरलाय. TRP साठी जणू पावसाचं ब्रँडिंगच न्यूज चॅनल्सवाल्यांनी सुरू केलंय.
KayChalalay?